तयार आहे. हे बघा दूध.
स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल तर हे जे आहे पहिलं झाड ते चहाच्या पातीचं आहे, दुसरं आहे ते हळदीच्या पानांचं आहे आणि तिसरं आहे ते लसणाची पात आहे आणि त्याच्या बाजूला जी चौथी कुंडी आहे ना ती आहे लवंग तुळशीची. तर हे आहे आमच्या माझ्या बेडरूममधली गॅलरी. तर आज आपण पाहणार आहोत वालाचं बिरडं. प्रत्येकाला वालाचं बिरडं खूप आवडतं, पण वाल सोलायचा कंटाळा येतो किंवा कधी-कधी आपल्याकडे वेळसुद्धा नसतो. तर चला आज आपण झटकेपट वालाचं बिरडं कसं बनवायचं ते पाहूया. किराणा मालाच्या दुकानामध्ये वालाची डाळ मिळते, ती आणायची आणि दोन तीन तास भिजवायची आणि त्यापासून वालाचं बिरडं होतं. अप्रतिम लागतं चवीला आणि झटकेपट होतं. तसंच मी आज ना गोव्यावरून आणलेला धूपसुद्धा देवाची पूजा करताना धूप दाखवला होता, तो सुद्धा खूप अप्रतिम आहे, खूप सुंदर सुगंध येतो. आणि मी Nachni satwa केलं होतं सकाळी ब्रेकफास्टला मला आणि योक्षितला. मस्त गरमीमध्ये ना असं जास्त काही खाल्लं जात नाही, मग मस्त आम्ही दोघांनी एक कप भरून Nachni satwa पियालं. हेल्दी आहे आणि पोटभरीचा नाश्ता आहे, तुम्ही सुद्धा नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी ते कसं करायचं ते जास्त दाखवलं नाही, कारण मी ऑलरेडी video upload केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. इथेही मी Nachni satwa बनवलं आहे माझ्यासाठी आणि योक्षितसाठी. मूठभर नाचणी रात्रभर पाण्यात भिजत ठेवून सकाळी ते बारीक वाटायचं आणि त्याचं सत्व काढून ते छान शिजवून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये चवीप्रमाणे गूळ किंवा साखर टाका, थोडंसं चिमूटभर मीठ टाका आणि मग शेवटी दूध टाका. खूप पौष्टिक आहे, नक्की करून पहा. योक्षितला इथे Nachni satwa दिला आहे आणि आता तो Nachni satwa पितो.
Yummy.
Yummy, very good. चल आता पटापट फिनिश कर. पी.
हे काय आलं होतं माझ्या तोंड आलंय.
ते मलाई आहे. कसं आहे बाबू?
यम्मी.
यम्मी. योक्षित आणि मी हे बघा Nachni satwa पित आहे आणि योक्षितचं बघा किती संपत आला आहे. चला आता आम्ही Nachni satwa पिऊन घेतो. चला मंडळी, आधी आपण सकाळच्या डब्याची तयारी करूया. तर इथे मी मटकी सकाळी भिजत ठेवली होती आणि रात्री पाण्यातून उपसून या जाळीमध्ये ठेवली होती आणि रात्रभर पाहू शकता किती छान मोड आले आहेत या जाळीमध्ये. जास्त महागड्या स्प्राऊट मेकरची पण गरज नाही, वीस रुपयाच्या जाळीमध्ये सुद्धा खूप छान मोड येतात कडधान्यांना. त्यानंतर इथे माझ्या एका साईडला चपाती चालू आहे आणि दुसऱ्या साईडला मस्त सुकी भाजी तयार आहे. ही भाजी आहे ती आमच्या घरामध्ये सर्वांना आम्हाला आवडते सुकी भाजी.
माझा डब्बा करून झालेला आहे. आता आपण वालाचं बिरडं करायला घेऊया. तर वालाचं बिरडं बनवण्यासाठी जी वालाची डाळ लागते ना ती किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते आणि ही अशा प्रकारे दिसते. थोडीफार अशी गोलसट असते, पण जेव्हा आपण ती भिजत घालतो ना, भिजून झाल्यानंतर ना ती अशी छान त्याला पावट्याच्या दाण्यासारखा आकार येतो. तर ही डाळ मी किराणा मालाच्या दुकानातून आणली आहे. ही अशा प्रकारे दिसते. ही मी स्वच्छ धुवून दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. पाण्यामध्ये भिजून झाल्यानंतर हे बघा ही डाळ अशा प्रकारे दिसते. तर मी ही भिजत ठेवली होती तीन तास आणि आपली मस्त अशी वालाची डाळ तयार आहे. म्हणजे सोलायची गरज नाही किंवा आपल्याला कधी वालाचं बिरडं खाऊचं झालं तर आपण ही झटकेपट करू शकतो. तर आता इथे मी मातीचं भांडं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये टाकलं आहे चार चमचे तेल. ह्यामध्ये टाकते मी दोन मोठे कांदे बारीक चिरलेले. कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की मग ह्यामध्ये आपण टाकूया दोन मोठे टोमॅटो बारीक चिरलेले. मी ह्यामध्ये जास्त वाटण टाकणार नाही आहे म्हणून मी इथे कांदा आणि टोमॅटो जास्त टाकला आहे. तुम्हाला जर वाटणामध्ये करायचे असेल ना तर मग तुम्ही कांदा टोमॅटो कमी टाकला तरी चालेल. त्यानंतर ह्यामध्ये टाकते मी दीड चमचा घरगुती लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जो टोमॅटो आहे ना तो छान मऊसूत शिजतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्यामध्ये कांदा टोमॅटो कमी टाकून वाटण जास्त टाकलं तरी चालेल, पण गरमीचे दिवस चालू आहेत आणि वाटणाचं जास्त जेवण जात नाही म्हणून मी इथे कांदा टोमॅटो जास्त टाकत आहे. आणि आम्हाला ना हे अशाच प्रकारचं आवडतं म्हणून मी इथे वाटण जास्त न टाकता कांदा टोमॅटो जास्त टाकला आहे. दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि पाहू शकता मस्त मऊसूत टोमॅटो शिजलेला आहे. आता ह्यामध्ये जी आपण भिजवलेली डाळ आहे ना ती टाकायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये बेताचं पाणी ठेवून आपल्याला झाकण ठेवून छान शिजून घ्यायचं आहे दहा मिनटं पंधरा मिनटं तरी, कारण वालाची जी डाळ आहे ना ती शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजते म्हणून. दहा मिनिटे झालेली आहेत. आपण पाहूया वालाची जी डाळ आहे ती छान शिजली आहे की नाही. व्यवस्थित डाळ शिजली आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण एक चमचा मालवणी वाटण आणि अर्धा चमचा गरम मसाला. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करते आणि पुन्हा झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं आपण हे शिजून घेऊया. आणि तयार आहे मस्त असे आपलं वालाचं बिरडं. वरून थोडंसं ओलं खोबरं टाकते म्हणजे अजून खूप छान चवीला लागते. तयार आहे मस्त असं आपलं चमचमीत वालाचं बिरडं. कधी जर आपल्याला वालाचं बिरडं खावंसं वाटलं आणि वेळ नसेल पावटे सोलायला तर हे झटपट असं होतं, नक्की करून पहा. त्यानंतर इथे मी गोव्यावरून आणलेला जो हा धूप आहे तो टाकत आहे आणि पाहू शकता टाकल्या टाकल्या किती छान फ्रेग्रन्स येत आहे. खूप छान आहे धूप. तुम्ही जर कधी गोव्या साईडला गेलात तर हा धूप नक्कीच घ्या. तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. video आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.